नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि त्यामध्ये आता रमाने एकदम सुवासिक असा शिरा बनवलेला असतो. एवढा छान आणि तो सुंदर सुवासित असलेला शिरा बघताच आता सायदाच्या तोंडाला पाणी सुटलेली असते आणि सायदा म्हणतो की खूप छान शिरा बनवलाय तुम्ही. तेव्हा आता सायदा म्हणतो की मला ना शिरा फार आवडतो, मला द्या ना थोडासा शिरा. तेवढ्यात आता रमा म्हणते की नाही नाही, तुम्हाला शुगर आहे, तुमच्यासाठी नाही आहे. आणि ते ऐकताच आता सायदा हसतच म्हणतो की मला मला शुगर नाही आहे. तेव्हा आता सायदा म्हणतो की तुम्हाला कोणी सांगितलं? तेव्हा रमा म्हणते की माझ्या तोंडातून सहजच निघून गेलं, मला माफ करा. आणि तेवढ्यात आता सायदा म्हणतो की बरं ते जाऊ द्या, मला शिरा खायचा आहे, द्या अगोदर. रमा म्हणते की थांबा, अगोदर नैवेद्य दाखवते आणि मग. तर तेवढ्यात आता सायदाची आई म्हणते की ए पोट्टे, अगं नैवेद्य दाखवलाय ना मी, त्याला शिरा आवडतोय आणि शिरा खावासा वाटला तर दे त्याला. त्यानंतर आता रमा एका प्लेटमध्ये आता सायदाला शिरा देते आणि तो शिरा खाऊन सायदा खूप खुश झालेला असतो. आणि आता रमाची तारीफ करत सायदा म्हणतो की शिरा खूप सुंदर झाला आहे बरं का. आणि आता रमासुद्धा खुश झालेली असते. इकडे आता किचनमध्ये माही आता स्वयंपाक करायची तयारी करून आता माही लगेचच रेसिपी कशी बनवायची यासाठी मोबाईल काढते आणि आता मोबाईल काढून ती रेसिपी कशी बनवायची ना याची सगळी माहिती आता ऐकू लागते. त्यामध्ये आता थालीपीठ बनवण्यासाठी अगोदर थोडेसे पीठ घ्या असे आता रेसिपीमध्ये सांगतात. तर आता माही त्या पद्धतीने करू लागते. त्यानंतर आता माही ही पिठाचा डब्बा घेते आणि म्हणते की पीठ तर इथंच ठेवलं आहे. आणि आता रमा वैतागलेली असते. अक्षय आता रमाकडे बघत म्हणजे माहीकडे बघत म्हणतो की काय गं रमा, आहे ना सगळं काही व्यवस्थित? तेव्हा आता नाविलाजाने माही म्हणते हो हो. आणि त्यानंतर आता 3 ते 4 पिठाचे डबे माहीने घेतलेले असतात. माही विचार करते की हे पीठ तर सगळं सारखंच दिसतंय, मांदळीचं पीठ आता कसं असेल. आणि इकडे आता सगळ्या मुकादमांनी आता रूममध्ये डोक्याला हात लावलेला असतो. तेव्हा आता सीमा म्हणते की थांबा, मी जाऊन बघते काय झालंय ते. तर शशिकांत म्हणतो जा जा, शेवटचं जाऊन बघ काय झालंय ते. दरवाजा उघडताच आता मयुरी ही सीमाला थांबवते आणि म्हणते की आई थांब, मी जाऊन येते. तेव्हा आता मयुरीकडे बघत सीमा म्हणते मग बघ तुला काय करता येतं काय आणि मदत करता येते का, जा जा पटकन, असे म्हणत आता मयुरी जाते. आणि त्यानंतर आता माही ही ते दोन्ही डब्यातले पीठ हातात घेते आणि म्हणते की आता कोणतं पीठ घ्यायचं. तर माहीचं ॲप्रॉनसुद्धा आता खराब झालेलं असतं. तेवढ्यात मयुरी आता माहीसमोर येते आणि आता मयुरी ही पिठाचा डबा कोणता आहे हे खुणावू लागते. तर तेवढ्यात अक्षय मयुरीकडे बघत म्हणतो की ताई. तेवढ्यात मयुरी घाबरते आणि म्हणते काही नाही, पाणी प्यायला आले होते.
तर आता अक्षय पाणी इकडे आहे असे बोट करून दाखवतो. मयुरीचं सुद्धा आता नाविलाज होऊन मयुरी पुन्हा पाठीमागे रूममध्ये निघून जाते. आणि आता माही घाबरलेली असते. माही म्हणते की मला तर आता कळतच नाहीये. शशिकांत म्हणतो की काय झालं? मयुरी म्हणते मला तर काही कळतच नाहीये. तिने आता सगळे पिठाचे डबे घेऊन त्यामध्ये आता सगळं काही बरबटून टाकलंय आणि स्वतःचं ॲप्रॉनसुद्धा खराब केलंय. कोणतं पीठ घ्यावं हेच तिला काही कळत नाहीये. ते ऐकून आता सीमा, शशिकांत, आई, आजी सगळेजण डोक्याला हात लावतात. मयुरी म्हणते की त्या किचनच्या वाट्यावर सगळा तिने राडाच करून ठेवलाय, काय करावं ना हे तिला काहीच कळत नाहीये. ते ऐकून आता आ करून सीमा डोक्याला हात लावते. आणि इकडे आता सायदाच्या घरी आसपासचे सगळे लोक आता प्रसाद घेण्यासाठी घरी येत असतात आणि आता रमा त्यांना प्रसाद देत असती. सगळेजण देवाच्या पाया पडून प्रसाद घेऊन आता खूप खुश झालेले असतात. आणि त्यानंतर आठवण येऊन आता सायदा हा त्याच्या आईला म्हणतो की ये माई, एक काम कर ना, तू मला एका डब्यामध्ये एक थोडासा शिरा भरून दे ना, माझा मित्र आहे ना त्याला द्यायचा आहे. सायदाची आई म्हणते की आता कसं काय? तेव्हा आता सायदा म्हणतो की अगं खूप चांगला मित्र आहे माझा. सायदा म्हणतो त्याच्यामुळेच आपल्याला खूप मोठी ऑर्डर मिळाली ना, तेव्हा त्याला शिरा नेऊन देतो. ते ऐकून आता सायदाची आई खुश होते आणि म्हणते की बाप्पा काय बोलतोयस, थांब आत्ताच मी त्याला शिरा देते. आणि आता सायदाची आई सायदाला मोठ्या डब्यामध्ये शिरा भरून देते आणि सायदा तो शिरा आता अक्षयकडे घेऊन जाऊ लागतो. इकडे आता डोक्याला हात लावत सीमा म्हणते की आता तर काहीच खरं नाही असं मला वाटतंय. आणि आई आजी म्हणते की मला माहितीच होतं हे असं होणार आहे म्हणून. शशिकांत म्हणतो की आता आई आपण हा गेम, हा खेळ आता हरलोय आणि मला माहिती होतं हे असंच होणार आहे. आणि आता माही ही रमा नाही आहे हे आता अक्षयच्या समोर येईलच असं मला वाटतंय. त्यानंतर आता विचार करून रमाकांत म्हणतो की हे बघा, तुम्ही काही काळजीच करू नका. माणूस ना अगोदर मनाने हारतो आणि नंतर मैदानात हारतो, पण माहीने अजून हार मानलेली नाही आहे, तेव्हा नक्कीच काहीतरी होईल. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की खरंच असं होईल, काय बोलतोयस तू? आणि आता शशिकांत म्हणतो की काय, मला तर हे खूप पटलं, पण तू बोललायस हे रमाकांत. रमाकांत म्हणतो की हे बघा, अक्षयला अजून काही कळलेलं नाही आहे आणि तोपर्यंत या वेळात आपण काहीतरी अजूनच करू शकतो. तेव्हा आता रमाकांत म्हणतो की एवढ्या वेळामध्ये आपण काहीतरी करू शकतो. आनंद म्हणतो मला सुद्धा काकीचं बोलणं पटतं बरं का. आई आजी म्हणते की अरे पण शक्कल लढवायची आणि करायचं तरी काय याचा विचार करा. सगळेजण आता विचार करू लागतात. शशिकांत म्हणतो की मी ऑफिसमधून अक्षयला फोन करायचा सांगतो, तेव्हा आता अक्षय ऑफिसमध्ये निघून जाईल. आई आजी म्हणते त्याने काय होणार आहे, फक्त आजचं मरण उद्यावरती ढकललं जाणार आहे.
त्यानंतर आता शशिकांत म्हणतो की तेवढं तर तेवढं आई, पण मयुरी म्हणते की अक्षय आज जाणार नाहीये, त्याने आज पक्कं ठरवलंय रमाच्या हातचं खायचं म्हणजे खायचंच. आणि त्यानंतर विचार करून आता सीमा म्हणते की मला खूप भन्नाट आयडिया सुचली बरं का. सगळेजण आता सीमाकडे बघतात आणि म्हणतात की सांग ना सीमा. सीमा आता त्यांना तिचा प्लान सगळा समजावून सांगते आणि आता सीमाचा प्लान त्यांना पटलेला असतो. आणि सीमाची ती आयडिया ऐकून आता सगळेजण खुश होतात आणि टाळ्या वाजवत आता शशिकांत म्हणतो, वा क्या बात हे सीमा, तू खरंच खूप भारी आयडिया दिली. इकडे आता माहीला काय करावे आणि काय नाही कळतच नसतं. माहीने आता पालकाची भाजी तोंडासमोर धरलेली असते. तेवढ्यात अक्षय आता त्याचे काम आवरतो आणि माहीकडे जाऊ लागतो आणि ते जात असताना पटकन शशिकांत तिथे येतो आणि अक्षय समोर येत म्हणतो की अरे अक्षय, काय चाललंय तुझं आणि कसा आहेस रे अक्षय? तर अक्षय शशिकांतकडे बघत म्हणतो की बरा आहे ना मी. अक्षय जाऊ लागतो तेवढ्यात पुन्हा थांबवत शशिकांत म्हणतो की अरे बापाला सुद्धा जरा वेळ दे आणि तो कसा आहे ना याचा तरी एकदा विचारपूस करून बघ. अक्षय म्हणतो की आमच्या लहानपणी आम्हाला वेळ हवा होता तो तर तेव्हा तुम्ही दिलाच नाही आणि आता बघा स्वतःसाठी कसा वेळ मागतायत ते. शशिकांत म्हणतो त्याचं काय आहे ना अक्षय, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात अक्कल येण्याची एक वेळ असते, माझ्यामध्ये फक्त ती उशिरा आली एवढंच झालं. अक्षय म्हणतो तुमची जर फिलॉसॉफी आता पुरे झाली असली तर जाऊ का मी? शशिकांत म्हणतो अरे अक्षय चालला कुठे, अरे तिलासुद्धा स्वयंपाक करण्यासाठी वेळ दे ना देव. तर अक्षय म्हणतो की तिला वेळ देऊन झालाय, किती वेळ झालाय? शशिकांत म्हणतो की अक्षय रमाला किती वेळ लागतोय तुला माहिती नाही का? आणि आता शशिकांत म्हणतो की जा वर जा तुझ्या बेडरूममध्ये आणि वाट बघ थोडा वेळ अजून, रमा करील आणि येईल घेऊन तुझ्यासाठी. अक्षय म्हणतो की अहो किती वेळ आणि कोणाची वाट बघायची, अहो माणसे येतील आत्ता जेवायला. शशिकांत म्हणतो की हे बघ अक्षय, माणसं यायला ना अजून खूप वेळ आहे, एवढी तू काही घाईच करू नकोस. आणि शशिकांत म्हणतो की अरे मी सांगतोय ना, जा वर जाऊन वाट बघ. तर नाविलाजाने अक्षय वर निघून जातो. इकडे आता माहीने डोक्याला हात लावलेला असतो. माही म्हणते की आता कसं करायचं काय करायचं ना तेच मला काही कळत नाही. माही आता सगळ्यांकडे बघत विचार करते की यांनी तर मला मदत करायला हवी, पण सगळेजण तिकडे जाऊन बसले. आणि आता माही म्हणते की त्यांना तर चांगलंच माहीत आहे मला बनवता येत नाही काही म्हणून, तेव्हा मी तरी कशाला टेन्शन घ्यायचं, ते माझी मदतीला येत नाही ना, मी सुद्धा टेन्शन घेणार नाही, असे म्हणत आता माही तिथेच उभा राहते. इकडे आता अक्षय वर निघून जाताच हळूच दरवाजा उघडून रमाकांत आणि मयुरी बाहेर येतात. इकडे आता माही ही त्या भाज्या हातात घेऊन त्यांच्या बरोबर बोलत असते. हाय I am Rama असे म्हणत भाजी कशी बनवायची याचा विचार करत असते. आणि आता तेवढ्यात रमाकांत आणि मयुरी माहीकडे बघतात आणि त्यांना तर आता नवलच वाटू लागते. इकडे आता माही मेथीची भाजी हातात घेते आणि म्हणते की आता तुझं काय करायचं ना ते नाही माहिती, आता मी कशी बनवायची तुला. तेव्हा आता रमाकांत म्हणतो की मयुरी हे सगळं काय चाललंय? मयुरी म्हणते की काका तिला तरी काय माहिती भाज्या कशा करतात ते, तेव्हा ती तरी काय करणार. इकडे आता दोन टोमॅटो हातात घेत माही आता ते इकडच्या हातातून तिकडे तर तिकडच्या हातातून इकडे झेलू लागते. तेव्हा आता रमाकांत म्हणतो की ही तर आता कॅच कॅच खेळू राहिली. रमाकांत म्हणतो, हे बघ मयुरी, दादाने आत्ताच अक्षयला वर पाठवलंय आणि आता अक्षयला रमाच्या हातची चव माहीत आहे, तेव्हा आता कसं करायचंय? मयुरी म्हणते की मला तर काहीच कळत नाहीये, आता काय करायचं ते. रमाकांत म्हणतो की चल चल, अक्षय पुन्हा कधीही खाली येऊ शकतो, आपण आतमध्ये जाऊयात. तर मयुरी आणि रमाकांत पुन्हा आता आतमध्ये जातात. तर इकडे माही आता गाजर हातात घेऊन ते गाजर खाऊ लागते. इकडे आता सायदा हा तो शिराचा डब्बा घेऊन रस्त्याने पायी पायी चालत येत असतो आणि तेवढ्यात आता चालत तो शिऱ्याचा डबा घेऊन असताना समोरून नीलसुद्धा येत असतो आणि नील आता जात असताना नीलचा धक्का आता सायदाला लागतो आणि सायदा पडत पडत असतानाच थोडासा वाचतो आणि तेवढ्यात नील म्हणतो, सॉरी सॉरी बरं का. तेव्हा आता सायदा म्हणतो, काय सॉरी सॉरी, प्रसादाचा डबा सांडला असताना. तेवढ्यात नील आता बारकाईने सायदाला बघतो आणि रमासोबत आपण याला बघितलं होतं हे आता नीलच्या लक्षात येते आणि हसतच नील म्हणतो की सॉरी सॉरी, मी ओळखलं नाही. तेवढ्यात आता सायदा म्हणतो की तू ध्यानावर आहेस ना? तर हसतच नील म्हणतो, सॉरी सॉरी. त्यानंतर आता सायदा म्हणतो की बरं जाऊ दे, देवाच्या कृपेने भेटलास आहे तर प्रसाद खा देवाचा, असे म्हणत आता तो शिऱ्याचा प्रसाद सायदा हा नीलला देतो. आणि आता नील म्हणतो की त्याचं काय आहे ना, आत्तापर्यंत देवावरती माझा विश्वास नव्हता, पण आता देव माझ्यासाठी चमत्कार आणि चमत्कारच करतोय, तेव्हा विश्वास बसायला लागला आणि खाऊन बघतो प्रसाद, असं म्हणत नील आता तो प्रसाद खातो. सायदा म्हणतो की माझ्या होणाऱ्या बायकोने बनवला बरं का. नील हसू लागतो आणि खुश होतो. नील म्हणतो की मला काय वाटतं, नील म्हणतो की खरंच तुझी बायको खूप सुंदर प्रसाद बनवलाय तिने आणि खूप छान बनवते. तू मला एक काम कर, तू तुझं कार्ड मला देऊन ठेव, कारण तू जेवणाची ऑर्डर घेतो ना, मला जर कोणी भेटलं तर मग मी सांगेन त्यांना. सायदा म्हणतो की भाऊ तुला जरा उशीर झाला आहे, मला ऑर्डर मिळाली आणि मी त्याच्याकडे चाललोय ना. आणि लगेच आता सायदा म्हणतो की त्यालाच तर भेटायला चाललोय. नील म्हणतो कुणाला भेटायला चाललोय? सायदा म्हणतो की ए पोट्ट्या, आत्ताच तर आपली कुठे ओळख झाली, तू तर एकाच ओळखीमध्ये सगळी माझी कुंडलीच काढतो का? आणि चल येतो म्हणत आता सायदा हसतच निघून जातो. नील आता सायदाकडे बघतो आणि म्हणतो की बेट्या तू तर जाम हुशार निघालास आणि कार्ड पण दिलं नाही मला, आणि तुझ्याच आवडीतून तर मला रमाला सोडवायचं ना, खरंच माझ्यासाठी हे स्ट्रगल आहे, असा आता नील विचार करतो. तर इकडे आता मुकादमांच्या घराचं गेट उघडून सायदा आता आतमध्ये येतो. गेटच्या आतमध्ये येताच आता सायदा हा अक्षयला कॉल करतो. अक्षय म्हणतो की अरे साई बोल ना. साई म्हणतो की अरे भावा तुझ्या घरासमोर आलोय आणि तुझी वाट बघतोय. तर अक्षय म्हणतो की अरे ये ना घरात. सायदा म्हणतो तुझ्यासाठी काही आणलंय पण ये तूच बाहेर ये, तुझ्या घरामध्ये कसला तरी कार्यक्रम आहे वाटतं. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अरे ये ना मग आत. अक्षय म्हणतो की अरे माझ्या बायकोचा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यानंतर काहीच गेट टुगेदर झालं नव्हतं आणि म्हणून ना जेवणाचा थोडासा घाट घातलाय. मित्रा माझ्या बायकोने ना जेवणाचा स्वयंपाक केलाय, तिच्या हातची चव बघायला ये तू घरी.
हसतच ते ऐकून आता सायदा म्हणतो की अरे बाबा, काय बोलतोयस, काय योगायोग आहे हा. माझ्या होणाऱ्या बायकोच्या हाताची सुद्धा चव तू बघ आणि तिच्या हातचं खाण्यासाठी मी काहीतरी घेऊन आलोय, तेव्हा ये ना तू खाली, असे आता सायदा अक्षयला बोलतो. आणि आता अक्षय हा म्हणतो ठीक आहे आणि अक्षय बाहेर येऊ लागतो. तेवढ्यात पाठीमागून आनंद त्याच्या कारमधून तिथे आलेला असतो. आनंदने आता बाजारच्या सगळ्या पिशव्या भरून आणलेल्या असतात आणि आनंद त्या पिशव्या आता कारमधून बाहेर काढून जाऊ लागतो. तेवढ्यात आता आनंद समोर हा सायदाला बघतो आणि पटकन आता अक्षय येत असल्याचे कळताच आता आनंद हा कारमध्ये पुन्हा पिशव्या ठेवतो आणि आता पुढे जाऊ लागतो. तेवढ्यात आनंदचा सायदाला धक्का लागतो आणि सायदाच्या हातातील शिऱ्याचा डबा खाली सांडतो आणि सॉरी सॉरी असे म्हणत आता आनंद तो सांडलेला शिरा पुन्हा आता सायदाला त्या डब्यामध्ये भरू लागतो. तेवढ्यात अक्षय तिथे येतो आणि म्हणतो की अरे हे काय झालं? सायदा म्हणतो की अरे मी तुला सांगितलं होतं ना, तुझ्यासाठी मी शिरा आणला होता. पण आनंद म्हणतो की अरे माझा धक्का लागला आणि तो सांडला. आणि तेवढ्यात आता सायदा म्हणतो की भावा, तू कशाला सॉरी मागतोस, तू काय हटकून केलंय का, तुझा धक्का लागला. तेवढ्यात आता आनंद म्हणतो की अक्षय पण हे, अक्षय म्हणतो की दादा अरे हे साही आणि आपल्या कंपनीला हे नवनवीन फूड सप्लाय करतायत. आणि अक्षय म्हणतो की संत्र्याची ना ही सगळी प्रॉडक्ट्स हे आपल्यालाच देत आहेत. आणि आता आनंदची अक्षय सायदाला ओळख करून देतो आणि म्हणतो की दादा अरे आज यांच्या होणाऱ्या बायकोने शिरा बनवला होता आणि तो शिरा त्यांनी माझ्यासाठी आणला होता. सायदा म्हणतो की बरं जाऊ दे अक्षय, तू काही काळजी करू नको, मी पुन्हा आणील तुमच्यासाठी. आणि मला तुला सांगायचं होतं, माझी जी होणारी बायको आहे ना ती खूप छान स्वयंपाक बनवते बरं का. सायदा म्हणतो की कंपनीमध्ये तुझ्या काही ऑर्डर असतील तर मला सांगशील का? हसतच अक्षय म्हणतो बरं सांगेन. सायदा म्हणतो हे बघ, बिझनेसमध्ये आणि माझ्या नवीन संसारामध्ये सुद्धा थोडासा हातभार लागेल म्हणून मी तुला सांगू राहिलोय. तर अक्षय म्हणतो की बरं साई, तू काहीच काळजी करू नकोस. इकडे आता अक्षय म्हणतो बरं साई तू चल, माझ्या बायकोने आता स्वयंपाक बनवलाय तेव्हा तू तिच्या हातचं खायला आतमध्ये चल. ते ऐकून आता आनंद घाबरतो आणि म्हणतो अरे बापरे, आता तर मेलोच. आणि आता सायदा म्हणतो की नाही नको रे अक्षय. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अरे असं काय करतोय, चल चल आतमध्ये. तर इकडे आनंद विचार करतो काही जरी झालं तरी आता अक्षयला थांबवायलाच हवं. अक्षय म्हणतो की चल चल आतमध्ये चल. तेवढ्यात आता आनंद म्हणतो की अरे अक्षय तिकडे बघ, ते बघ आपल्या कंपनीतले सगळे एम्प्लॉय आले आणि जातोस का तू जरा तिकडे. आणि अक्षय म्हणतो की बरं चल साई, आपण त्या एम्प्लॉईकडे जाऊन येऊ आणि नंतर जाऊ. आणि सायदा आणि अक्षय तिकडे जातात. तर आता आनंद म्हणतो की thanks God, बरं झालं अक्षयला आपण तिकडे पाठवलं. आता आनंद विचार करतो की चला आता आपण माहीपर्यंत ह्या भाजीच्या पिशव्या पोचू आणि असे म्हणत कारमधून आनंद आता पिशव्या घ्यायला जातो.
आणि आनंद आता कारमधून त्या भाज्यांच्या पिशव्या काढून आता आतमध्ये घेऊन जाऊ लागतो. आणि तेवढ्यात आता सीमा इकडे किचनमध्ये येते, तर माही आता डोक्याला हात लावून तिथे उभे असती. सीमा आलेली बघून आता माही म्हणते की क्यूट आंटी, आता अक्षयला कळणार आहे का? आणि कळाल्यानंतर मग तो मला बाहेर काढणार आहे का? सीमा म्हणते की अगं बाई, असा काहीच विचार आणू नकोस मनात. सीमा म्हणते असं काहीच होणार नाही अगं बाई, तो तुला घरातून कशाला बाहेर काढेल, तू एवढा छान स्वयंपाक केला ना. ते ऐकून आता माही विचार करते आणि म्हणते कधी केला मी स्वयंपाक, अहो सगळं तर इथेच आहे जसेच्या तसं. आणि तेवढ्यात आनंद ते सगळे तयार केलेले पदार्थाच्या पिशव्या घेऊन तिथे येतो. माही म्हणते हे सगळं काय आहे? तर आनंद म्हणतो की हिच्यासाठी रमाच्या आईकडून मी सगळे पदार्थ बनवून आणलेत. तेव्हा आता सीमा म्हणते माही तू काळजीच करू नको, रमाच्या हातची चव म्हणजे तुझ्या हातची चव आणि तिच्या आईच्या हाताची चव सारखीच आहे, म्हणून अगोदरच मी तिच्याकडून सगळा स्वयंपाक बनवून घेतला आहे. ते ऐकताच आता माही तर खूप खुश झालेली असते. आणि हे बघ हे सगळं जेवण आणलंय असे आता सीमा म्हणताच माही खूप खुश झालेली असते. आता आता सीमा म्हणते की हे बघ हे सगळं जेवण आता भांड्यांमध्ये काढ आणि मग अक्षयला सुद्धा समजू दे तुझ्या हाताची चव. तर आता माही खूप खुश झालेली असते. त्यानंतर आता आनंद आणि सीमा त्या सगळ्या माहीने काढलेल्या भाज्या पुन्हा फ्रीजमध्ये ठेवू लागतात. आणि आता माही म्हणते की हळूच ठेवा बरं का. आणि त्यानंतर आता सगळे कंपनीचे एम्प्लॉय आणि सायदा हे बाहेर जेवायला बसलेले असतात आणि अक्षय त्यांना वाढत असतो. आणि सायदा म्हणतो की वा रे भाऊ, तुला मी खायला आणलंय आणि काय झालं, तूच मला खाऊ घालूला राहिलाय. तेव्हा पण माझं हे तुझ्याकडे उधार आहे बरं का. अक्षय आता खुश होऊन सायदाकडे बघतो आणि हसू लागतो. अक्षय म्हणतो ही उधारीसुद्धा मी वसूल करील, पण आत्ता माझ्या बायकोच्या हातचं खाऊन घे. हसतच सायदा म्हणतो बरं बरं. आणि तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की माझ्या बायकोने सुद्धा शिरा बनवलाय, तो खाऊन घे. आणि पटकन अक्षय आता तो शिरा सायदाला वाढतो आणि सायदा त्या शिऱ्याची चव घेताच आता सायदाला मोठा धक्का बसतो. आणि माझ्या होणाऱ्या बायकोच्या हातची चव आणि या शिऱ्याच्या हातची चव तर एकदम सारखी असल्याचे आता सायदाच्या लक्षात येते. आणि आता तो शिरा खाताच आता अक्षयसुद्धा सायदाकडे बघू लागतो. तर सायदा म्हणतो की अरे भावा, काय बात आहे, तुझ्या बायकोच्या हातची चव आणि माझ्या होणाऱ्या बायकोच्या हातची चव अगदी सारखीच ना, तिने सुद्धा असा शिरा बनवला आहे. तेव्हा आता लगेचच अक्षय म्हणतो की त्यांची भेट तर आता घालूनच द्यावी लागेल. आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की चल मी तुला माझी बायको दाखवतो. आणि लगेच आता अक्षय म्हणतो की मी आलोच. आणि अक्षय आता आतमध्ये जाऊन आता माहीचा हात धरून माहीला आता सायदासमोर घेऊन येऊ लागतो. आणि त्याच वेळेस इकडे आता रमाची तब्येत अचानक खराब झालेली असते. आणि आता सायदाची आई ही सायदाला फोन करून सांगते. तर पटकन आता माहीची भेट न घेताच आता सायदा पुन्हा तसाच पटकन घरी येतो. रमा आता झोपलेली असते आणि ते सगळं बघून आता सायदा त्याच्या आईला म्हणतो की माई, हे सगळं जे होतंय ना ते सगळं तुझ्यामुळे होतंय. तेव्हा आता ते ऐकून आता सायदाच्या आईला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता सायदा हा घरी आलेला असतो आणि आता अक्षय आणि रमाची कशी भेट होणार आणि अक्षय रमाला कसे ओळखणार हे बघण्यासाठी आणि मुरंबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.